नमस्कार मित्रांनो, Marathi Informer या आपल्या यूट्यूब चॅनेलमध्ये मी रोहित गोरे तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. मित्रांनो, दहावीच्या विद्यार्थ्यांसाठी एक महत्त्वाची अशी नवीन अपडेट व खुशखबर आलेली आहे, कारण त्यांचा आता दहावीच्या निकालाची प्रतीक्षा संपलेली आहे. दहावीच्या निकालाची तारीख व वेळ जाहीर करण्यात आलेला आहे. त्यानुसार आता दहावीचा निकाल उद्या दुपारी एक वाजता जाहीर होणार आहे. उद्या म्हणजे दहावीचा निकाल तेरा मे दोन हजार पंचवीस रोजी दुपारी एक वाजता जाहीर होणार आहे ऑनलाईन पद्धतीने. आता ऑनलाईन दहावीचा निकाल कुठे कुठे पाहायचा, त्या वेबसाईटच्या लिंक आपण एकदा पाहूया. तर दहावीचा निकाल ऑनलाईन पाहण्यासाठी आपल्याला काही वेबसाईटच्या लिंक आहेत. त्यापैकी results dot DigiLocker dot G O V dot in, S S C result dot Maha S S C board dot in, S S C result dot M K C L dot O R G, results dot target publications dot O R G या चार लिंकवरून आपण दहावीचा निकाल पाहू शकतो. म्हणजेच डिजिलॉकरची वेबसाईट, एस एस सी एक्झामिनेशनची वेबसाईट आणि दोन हजार पंचवीस exam result Maharashtra board online यांची वेबसाईटवरून आपण दहावीचा निकाल पाहू शकतो. आता इथे सांगितलेल्या लिंक्स ज्या आहेत रिझल्ट पाहण्यासाठी, याची लिंक मी तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, कारण उद्या तुम्ही डायरेक्ट त्या लिंकवर क्लिक करून स्वतःचा दहावीचा रिझल्ट पाहू शकाल. ही माहिती व ही अपडेट तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. त्याचबरोबर असेच नवनवीन माहितीपूर्ण अपडेटेड व्हिडिओ फ्रीमध्ये पाहण्यासाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करून ऑल नोटिफिकेशन ऑन करा. म्हणजेच इथून पुढे जेव्हा असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनेलवर अपलोड होतील तेव्हा त्याचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वप्रथम येत राहील व दररोज तुम्हाला नवनवीन माहिती फ्रीमध्ये पाहायला मिळत राहील. धन्यवाद.